नमस्कार, आपण पाहता लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहूयात महत्त्वाची बातमी. बोधेगाव येथील संस्कृती विकास घोरतळे या चौदा वर्ष वयाच्या मुलीची पंधरा वर्षाखालील राज्य खेळाडूच्या संघात महाराष्ट्र अंडर पंधरा संघात निवड झाली आहे. तालुक्याच्या क्रीडा विश्वासाठी गौरवास्पद ठरणारी कामगिरी संस्कृतीने केल्याने तिचे अभिनंदन होत आहे. संस्कृती S D net cricket academy पाथर्डीची खेळाडू असून शेवगाव आणि पाथर्डी तालुक्याच्या ग्रामीण भागातून राज्य संघात निवड झालेली संस्कृती ही कदाचित पहिलीच मुलगी असावी. संस्कृती ही पाथर्डी येथील एम एम निराळी विद्यालयात शिक्षण घेत आहे. संस्कृतीच्या या यशामागे तिचे वडील विकास घोरतळे तसेच तिचे क्रीडा शिक्षक प्राध्यापक शशिकांत निराळी, शिरीष जाधव, निलिम पाटील यांनी दिलेले तांत्रिक आणि मानसिक मार्गदर्शन तिच्या प्रगतीसाठी मोलाचे ठरले. तसेच एस व्ही नेट परिवार आणि महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन यांनी दिलेल्या संधी आणि सहकार्यामुळे संस्कृतीला राज्यस्तरावर आपली गुणवत्ता सिद्ध करता आली. संस्कृती ही बोधेगावची ज्येष्ठ नेते, बाजार समितीचे माजी संचालक आणि सेवा संस्थेचे माजी चेअरमन आसमनराव घोरतळे पाटील यांची नात आहे. तिच्या या यशामुळे शेवगाव पाथर्डी तालुक्यातील क्रीडाप्रेमींनी आनंद व्यक्त केला आहे. संस्कृतीच्या निवडीबद्दल मोनिकाताई राजळे, ॲडव्होकेट प्रताप ढाकणे, पाथर्डीचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष अभय आव्हाड, माजी जिल्हा परिषद सदस्य नितीन काकडे, बाजार समितीचे संचालक रामजी अंधारे, राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस फिरोज खान, बोधेगावच्या सरपंच सरला महादेव घोरतळे पाटील, माजी सभापती प्रकाश भोसले, आर पी आयचे ज्येष्ठ नेते भाऊराव भोंगळे, केदारेश्वरचे संचालक डॉक्टर प्रकाश घनवट, भाजपचे ज्येष्ठ नेते रामजी केसभट, जिल्हा उपाध्यक्ष भगवान मिसाळ, मयूर हुंडेकरी, एकनाथ सावळकर, काशीनाथ कलाल यांनी अभिनंदन केले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.